वाईट गोष्टी या आपोआपच जन्म घेत असतात, पण चांगल्या गोष्टी या पेराव्याच लागतात. आनंद मिळवण्यासाठी म्हणून जर काम करत राहिलात तर आनंद मिळत नाही, पण जर आनंदी मनाने जर काम केले तर आनंद मिळाल्याशिवाय राहत नाही. एका दिवसापेक्षा एका क्षणाचं महत्त्व खूप असतं, कारण कधीकधी दिवस आठवत नाही, पण आपण जगलेला तो क्षण मात्र आठवणीत राहतो. अहंकार बाजूला ठेवला तर आपुलकीच्या नात्यांचा स्पर्श हा आपोआपच आपल्या जवळ येतो. आपण जे करू ते चांगलेच होणार हा आत्मविश्वास जर तुमच्या मनात असेल व सकारात्मक विचार मनात असेल तर सगळे चांगलेच होईल. घडून गेलेल्या भूतकाळाचा पश्चाताप करणे सोडले आणि भविष्याची चिंता करणं सोडलं तर वर्तमानाचा आनंद हा कस्तुरीपेक्षाही मौल्यवान असतो. विश्वास असा असावा की कोणी कितीही तुमचे कान भरले तरीही तुमच्या मैत्रीमध्ये किंवा नात्यांमध्ये जराही अंतर पडता कामा नये. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे आपल्या जवळच असते, फक्त ते आपण इकडे तिकडे शोधत फिरत असतो. म्हणूनच कधीकधी काही प्रश्नांची उत्तरे माणसाला सापडत नाहीत. कधीकधी आपल्या आयुष्यात येणारी लोकं एवढे वाकडे तिकडे वागतात की आपला सरळ स्वभाव त्यांच्यापुढे कुठेतरी कमी पडतच असतो. अशा लोकांशी काही वेळेला वाकडे वागणे गरजेचे असते, समोरच्याला सरळ करण्यासाठी. कायम प्रामाणिक वागणाऱ्या व्यक्तीला काही काळानंतर लोक हे त्यांची गरज संपल्यानंतर नाकारू लागतात. तेव्हा प्रामाणिक वागणाऱ्या व्यक्तीच्या मनाला वाटून राहतं की आपण एवढे प्रामाणिक राहून चूक तर नाही ना करत. सर्वात मोठे न्यायालय हे आपले मनच असते, कारण आपल्यासाठी काय बरोबर आहे व काय चुकीचं आहे हे त्याला बरोबर समजतं. कुणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवावरून माणसांची पारख करायला शिका, म्हणजे चांगली माणसं कधीच तुमच्यापासून लांब होणार नाहीत. आयुष्याचं पुस्तक हे कितीही जुनं झालं तरीही आठवणींची पाने ही कायमच टवटवीतच असतात. ज्या व्यक्तींशी बोलताना आनंद हा दुप्पट होतो आणि आपले दुःख हे अर्धे होऊन जाते, तीच खरी आपली माणसं असतात. बाकीचे तर फक्त गजबजलेली यात्राच असते. आपुलकीचे चार शब्द मनापासून बोलता आले की आपल्या आयुष्यात हितचिंतकांची काही कमतरता मुळात भासतच नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.